दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर बसस्थानकात आपत्ती व्यवस्थापनाने सज्जता दाखवत मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले. या मॉकड्रिलमध्ये आग लागल्याच्या परिस्थितीत प्रवाशांचे सुरक्षित स्थलांतर, प्राथमिक उपचार, आग विझवणे, बचाव कार्य आणि आपत्ती निवारणाचे विविध टप्पे दाखवण्यात आले. यात जिल्हा प्रशासन, अग्निशमन दल, पोलीस, आरोग्य विभाग, ST महामंडळ आणि इतर संस्थांनी समन्वय साधून आपली यंत्रणा प्रभावीपणे कार्यरत ठेवली. तर यात नागरी संरक्षण दलाची भूमिका महत्त्वाची होती. यामुळे नागरिकांमध्ये आपत्ती व्यवस्थापनाबद्दल जागरूकता निर्माण झाली. तसेच प्रशासन आणि यंत्रणांच्या तातडीच्या प्रतिसाद क्षमतेची चाचणी घेण्यात आली. मॉकड्रिलचे सर्वांनी कौतुक केले असून यामुळे भविष्यातील आपत्कालीन परिस्थितींना सामोरे जाण्यास मदत होईल, असे मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.